नमस्कार, मी Dr.Anil Joshi. असाध्य रोगांनी ग्रस्त प्राणांतिक वेदना सहन करणारे अनेक रुग्ण आपण आपल्या अवतीभोवती पाहतो. तसेच वेगवेगळ्या कारणांनी कोमात असलेले परंतु कृत्रिम उपचारांचा अवलंब करीत जिवंत ठेवलेले रुग्णही आपण पाहतो. या वेदना, हे क्लेश संपवण्याचा काही मार्ग आहे का? इच्छामरण हा यावरचा उपाय आहे का? या आणि अशा प्रकारच्या अनेक प्रश्नांचा वेध घेणारे एक पुस्तक मी लिहिले आहे. शेवटचा दिस गोड व्हावा हे या पुस्तकाचे नाव आहे. या पुस्तकाचा आणि पोस्टमार्टेम या विषयावर गाजलेल्या माझ्या अपार्थिव या पुस्तकाच्या दुसऱ्या आवृत्तीचा प्रकाशन समारंभ रविवारी सव्वीस जानेवारी रोजी दुपारी साडेचार वाजता आपण करत आहोत. स्थळ आहे आरती मंडप, एल I C समोर, भक्तिमार्ग, पंढरपूर. या प्रकाशन समारंभाच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावे अशी विनंती. धन्यवाद.